नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवरती नवीन असल्यास आत्ताच आपल्या चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. मित्रांनो, उद्या पुणे जिल्हा केसरी मैदान पार पडणार आहे आणि त्या मैदानामध्ये आत्ताच समजलं की निंबाळकर सर यांचा sarja देखील 100% येणार आहे. निंबाळकर सरांनी स्वतः सांगितले. मग मित्रांनो, अचानक सर्जाचं उद्याचं नियोजन झालं असल्याने सर्वांनाच प्रश्न पडला, तो म्हणजे उद्या सर्जाचा पैरा कोणासोबत. तर मित्रांनो, उद्या पुन्हा एकदा आपल्याला त्रिकूट पाहायला मिळणार आहे. बकासुर, sarja आणि विठ्ठल नाना हे उद्याच्या मैदानामध्ये त्रिकूट पाहायला मिळणार. म्हणजेच सर्जाचा पैरा हा बकासूरसोबत मित्रांनो फिक्स झालेला आहे. मित्रांनो, पैरा 100% फिक्स झालेला आहे. माहिती आवडल्यास आपल्या आत्ताच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.